जय महाराष्ट्र. आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे साहेब म्हणायचे, तुमची निष्ठा तिकिटावरती आहे की पैशावरती आहे? आज माझी एक सहकारी असलेली, जिला नंतर आम्ही युवती सेनेसोबत काम करत होतो, जिला नंतर पक्षाने युवा सेनेचं कार्यकारिणी केलं, नंतर तिला सिनेट दिलं, त्यानंतर तिला पक्षाचं उपनेता केलं, त्यानंतर तिला लोकसभेच्या वेळेस स्टार प्रचारक केलं, त्यानंतर तिला विधानसभेचं स्टार प्रचारक केलं, त्यानंतर पुन्हा तिला सिनेट केलं. इतकं सगळं असून सुद्धा ती आज म्हणते जड अंतकरणाने मला जावं लागते. अरे इच्छा, खरंच <laughs> हसायलाच येतं मला ते ह्यांचं जड अंतकरणाने. खरं तर मला या व्हिडिओच्या मार्फत ना मला आदित्य साहेब आणि उद्धव साहेबांना सांगायचंय की काय तुम्ही त्या लोकांवरती अन्याय केला हो एवढं सगळं करून. हे मी तुम्हाला सगळं फोनवरती आणि भेटल्यावर पण सांगू शकले असते, पण मला एवढे फोन येत आहेत की ताई असा अन्याय पक्षाने आमच्यावरती पण करावा, म्हणून माझ्यासह सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की साहेब, की जेवढा तिच्यावरती केला ना किंवा अन्य लोकांवरती केला ना तेवढा करू नका, थोडासा अत्याचार आमच्यावरतीही करा. अर्थात ह्या सगळ्या निवडणुका संपल्याच्या नंतर जेव्हा पक्षाला काहीतरी द्यायची वेळ असते त्यावेळेला आम्ही सगळेजण देतोय. जेव्हा पक्षाचे चांगले दिवस येतील तेव्हा आम्ही हक्काने उद्धव साहेबांना म्हणू, आदित्य साहेबांना म्हणू की आम्ही लढलोय आणि आम्हाला द्या. हे असं ज्यावेळेस पक्षप्रमुख जेव्हा संघर्ष करतात, आपल्या घरामध्ये जेव्हा आपला बाप संघर्ष करत असतो तेव्हा आपण आपल्या बापाचं घर सोडून जात नाही, तर बापाच्या संघर्षामध्ये आपण बापाला साथ देतो. तसंच मला या व्हिडिओच्या मार्फत सांगायचं आहे की प्रत्येक शिवसैनिकांनी आपले कुटुंब प्रमुख असलेले उद्धव साहेब, आदित्य साहेब हे संघर्ष करत आहेत आणि या संघर्षाच्या काळामध्ये आपण प्रत्येकाने त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे, एवढंच मला वाटतंय. तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.